आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
पारंपरिक वाद्यवृंद, लेझिमचा लयबद्ध ताल, विविध पथकांचा नेत्रदीपक आविष्कार हे सर्वत्र प्रमुख मंडळाच्या मिरवणुकांचं वैशिष्ट्य ठरलं. सार्वजनिक मध्यवर्ती गणेशोत्सव महामंडळ तसंच लोकमान्य संयुक्त मध्यवर्ती महामंडळानं प्रथा परंपरा रीतिरिवाजाप्रमाणे श्रींच्या मूर्तींची मिरवणूक काढली. बाप्पा मोरयाचा गजर, गुलालाची मुक्त उधळण, वाद्यवृंदांची तालबद्ध साथ यामुळं प्रत्येक मिरवणूक लक्षवेधी आणि देखणी ठरली. सोलापूर शहर लेझिम आविष्कारात ग्रेटच. एकसारखा पोशाख, नाद माधुर्यता, कलेची मर्दानी सांगड असं लेझिम पथकाचं वैशिष्ट्य. विविध मार्गावरून निघालेल्या मिरवणुकांनी नजरा खिळवल्या आणि तमाम शहरवासियांची दाद मिळवली. दरम्यान पोलीस उपायुक्त गौहर हसन तसंच पालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी प्रशासकीय सज्जतेविषयी माहिती दिली.
टोटल आपण सिटीला आठ ते नऊ याच्यात विभागात आपण त्यांना डिवाइड केलेला आहे आणि असं छोटे छोटे मिरवणूक तो घरगुती जे आहे ते सगळे मार्गावर आहे.
किती पोलीस कर्मचारी सध्याला अ, तैनात आहेत सर सोलापुरात?
टोटल चोवीसच्या ते पुढे अ, पोलीस कर्मचारी आणि अधिकारी सध्या अ, आपले इथलेचे आणि बाहेरून पण एस आर पी एफ झाला, काही पी टी सीचे पण आपल्याला लोक भेटले आहे, ते याच्यासाठी कार्यरत आहेत.
आज शहरामध्ये आपल्याकडे अकरा ठिकाणी जे कृत्रिम तलाव आहेत किंवा नैसर्गिक आमचे खदानी आहेत त्या ठिकाणी विसर्जन व्यवस्था केलेली आहे. त्या ठिकाणी आवश्यक असलेल्या आपल्या ॲम्ब्युलन्स आहे, आपले बॅरिकेड आहे आणि पोलिसांचा बंदोबस्त सुद्धा त्या ठिकाणी आहे.
थोडं गणेश घ्या की
त्या ठिकाणी आवश्यक असलेल्या रोडची व्यवस्था, लाईटची व्यवस्था, आमचे कर्मचारी त्या ठिकाणी मूर्ती घेण्यासाठी उपस्थित आहेत. त्याचबरोबर ऐंशी ठिकाणी आमचे संकलन केंद्र आहे. तर सर्व नागरिकांना आवाहन आहे की आपल्या जवळच्या संकलन केंद्रामध्ये किंवा जे कृत्रिम कुंड आहे त्या ठिकाणी येऊन आपल्या लवकरात लवकर आपल्या गणरायांच्या मूर्तीचं विसर्जन करावं आणि आपल्या महानगरपालिका सहकार्य करावं.
सर, आतापर्यंत किती म्हणजे संकलन केंद्राला तुम्ही भेटी दिली? सध्या आपण गणपती घाट परिसरात आहोत.
जवळजवळ एक सात आठ ठिकाणी आम्ही भे- भे- भेटी दिलेल्या आहेत. दिवसभर आज रात्री उशिरापर्यंत आमचं काम सुरू राहणार आहे, भेटी सुरू राहणार आहे. तर काही अडचण असल्यास आमच्या प्रत्येक ठिकाणी आम्ही एक आमचे क्लास वन किंवा क्लास टू दर्जा अधिकारी दिलेले आहेत, त्यांच्याकडे लेखी स्वरूपात किंवा तोंडी आम्हाला कंप्लेंट करू शकतो काही अडचण असेल.
श्री सिद्धेश्वर तलाव, गणपती घाट, विष्णू घाट इथं विविध सार्वजनिक मंडळांच्या तसंच घरगुती श्रींच्या मूर्तींचं विसर्जन करण्यात आलं. लाडक्या गणरायास निरोप देण्यापूर्वी आरतीच्या सुरांनी, मनस्वी स्वरांनी, भक्तिभावानं ओथंबलेल्या आवाजानं प्रत्येक भक्ताचं मन भारावून गेलं होतं.
आणि या सेवाभावी उपक्रमाला हातभार लावावा. धन्यवाद.
आमदार विजयकुमार देशमुख यांच्यासह विविध नेते, महामंडळाचे पदाधिकारी, प्रमुखांनी मूर्ती विसर्जन स्थळी भेट देऊन पाहणी केली. तलाव परिसरात सुरक्षा रक्षक तसंच जीवरक्षकांची विशेष सुविधा पालिका प्रशासनानं उपलब्ध करून दिली होती. निर्माल्यासह अन्य साहित्य, प्रासादिक वस्तूंच्या संकलनासाठी पालिकेनं तर व्यवस्था केलीच, त्याचप्रमाणे डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानतर्फे खास निर्माल्य कलशाची निर्मिती करण्यात आली होती. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस आयुक्त यम राजकुमार यांच्या चोख व्यवस्थापनाखाली सज्जड आणि तगडा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. इकडे महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी तलाव स्थळांसह मिरवणूक मार्गावरील सोयी सुविधांची उपलब्धता करून दिली होती.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.